नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं काआणिकसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आयुष्यात कधी ना कधी अशा घटना आपल्या आजूबाजूला घडतात ज्यावरून आपल्याला त्या लक्षणाबद्दल सहज कळू शकते. शास्त्रानुसार कधीकधी प्राणी देखील आपल्याला काही संकेत देतात ज्याद्वारे आपण आपल्यासोबत चांगले किंवा वाईट घडेल की नाही याचा अंदाज लावू शकतो. कोणत्याही व्यक्तीचे आयुष्य सारखे नसते. त्याच्या आयुष्यात कधी दुःख तर कधी सुख असते. मानवी जीवन हे चढउतारांनी भरलेले असते. कदाचित आज तो खूप आनंदी असेल आणि पुढच्या दिवशी तो खूप दुःखीसुद्धा असेल, कारण आपल्या पुढच्या आयुष्यात काय घडणार आहे हे आपल्यालाही माहीत नसते. परंतु अनेक वेळा आपल्याला येणाऱ्या आयुष्यात अशुभ किंवा शुभ घटनांचे संकेत नक्कीच मिळतात, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. कोणते आहेत ते शकून किंवा अपशकून ते आपण पाहणार आहोत. पहिलं म्हणजे शास्त्रानुसार घरात पोपट दिसणे हे देखील खूप शुभ मानले जाते. पोपट हा भगवान कुबेर यांच्याशी संबंधित मानला जातो. घरात पोपट आल्यास घरात सुख आणि समृद्धी येते. पोपट आपल्यासोबत चांगली बातमीसुद्धा घेऊन येतो, त्यामुळे पोपट घरात दिसणे हे सुद्धा खूप शुभ मानले जाते. पुढचं म्हणजे जर एखादे फुलपाखरू उडत तुमच्या घरी येत असेल तर ती चांगली बातमी घेऊन येते. जर फुलपाखराचे पंख रंगीबेरंगी असतील तर असे मानले जाते की काहीतरी चांगली बातमीही आपल्याला प्राप्त होणार आहे. काळ्या फुलपाखराच्या दर्शनाचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये किंवा व्यवसायात चांगली बातमी मिळू शकते. पुढचं म्हणजे साप. जर तुम्हाला तुमच्या घरात साप दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुमच्यावर भगवान शंकराची कृपा आहे. साप हा भगवान शंकराचा प्रिय मानला जातो. सापाला मारण्यापेक्षा त्याची सुटका करा, पण हे एक चांगले लक्षण मानले जाते. पुढचं म्हणजे कुत्रा. जर काळ्या कुत्र्याने घरात प्रवेश केला तर याचा अर्थ शनीचा प्रकोप कमी होणार आहे. त्यामुळे या काळ्या कुत्र्याला चपाती किंवा ब्रेड खायला द्या. काळा कुत्रा हे भैरवाचे वाहन आहे आणि शनिदेवाचे सुद्धा प्रतीक आहे. यामुळे शनिदेवासोबत राहू आणि केतूही दोष दूर होतात. जर तुमच्या घरी पांढरे कबूतर आले तर ते सुद्धा शुभ मानले जाते. पांढरे कबूतर घरात सुखशांतीचा संदेश घेऊन येते. जर तुम्हाला हे कबूतर बाल्कनीत दिसले किंवा तुमच्या गॅलरीत बसलेले दिसले तर याचा अर्थ देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि तुमच्या इच्छासुद्धा सर्व पूर्ण होणार आहेत.
त्याचबरोबर घरात जर तुम्हाला तीन सरडे एकत्र दिसले तर ते सुद्धा खूप शुभ मानले जाते. सरडे दिसल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरातील सदस्यांची प्रगती होते. जर सरडा भिंतीवर अडकला असेल तर याचा अर्थ आहे की तुम्हाला चांगली बातमी ही लवकरच प्राप्त होणार आहे. जमिनीवर सरडा रांगणे याचा अर्थ आर्थिक लाभ दर्शवतो. जर घरामध्ये अचानक काळ्या mungya दिसायला लागल्या तर समजा तुमचे संकटाचे दिवस हे आता संपणार आहेत. काळ्या मुंग्यांचं दर्शन ही सुद्धा चांगल्या दिवसाची सुरुवात मानली जाते. काळ्या mungya हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. त्याचे स्वरूप हे आर्थिक समस्यापासून मुक्त होण्यास मदत करते. सुख समृद्धी येते. घराच्या अंगणात पक्षी दिसणे शुभ मानले जाते. असे पक्षी जर तुम्हाला दिसले तर त्यांच्याबरोबर आनंदसुद्धा घेऊन येतात. पक्ष्यांना शांतता, सौंदर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जर पक्षी सकाळी लवकर तुमच्या टेरेसवर किंवा बाल्कनीत आले आणि किलबिलाट करू लागले तर संपूर्ण दिवस हा चांगला जातो. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.